मंडळी, जायकवाडी धरणाचे ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या KRUSHIGATHA या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वेळ सकाळचे सहाचे ताजे अपडेट्स आपल्या हाती आलेले आहेत आणि त्यानुसार धरणाची पाणी पातळी फुटामध्ये जर पाहिले तर एक हजार पाचशे सोळा पॉईंट झिरो तीन इतके आहे, तर मीटरमध्ये चारशे बासष्ट पॉईंट झिरो शहाऐंशी इतके आहे. आजचा एकूण पाणी साठा हा दोन हजार दोनशे पंचावन्न पॉईंट तीनशे अकरा दशलक्ष घनमीटर इतका आहे, तर आजचा एकूण पाणी साठा हा टी एम सीमध्ये एकोणऐंशी पॉईंट चौसष्ट इतका आहे. आजचा जिवंत पाणी साठा हा एक हजार पाचशे सतरा पॉईंट दोनशे पाच दशलक्ष घनमीटर इतका आहे, तर आजचा जिवंत पाणी साठा हा टी एम सीमध्ये जर पाहिला तर त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न इतका आहे. सध्याची जी धरणाची टक्केवारी आहे तर ती एकोणसत्तर पॉईंट एकोणनव्वद टक्के धरण हे भरलेलं आहे आणि सध्याची पाण्याची आवक जी जर पाहिली तर छप्पन्न हजार आठशे शहाण्णव क्युसेस वेगानं पाणी नाथसागरामध्ये दाखल होत आहे. येणाऱ्या काळामध्ये नाशिक तसेच धरण परिक्षेत्रामध्ये जर जोरदार पाऊस झाला तर धरण शंभर टक्के होऊन खाली पाणी सोडण्यात येण्याची शक्यता आहे. मंडळी, अजून पाऊस काळ भरपूर बाकी असल्यानं धरण हे शंभर टक्के नक्कीच भरेल अशी सर्वांना अपेक्षा आहे. मंडळी, असेच धरणाचे ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या KRUSHIGATHA चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.